मित्रांनो, आपण जगणं गमल्यातल्या फुलासारखं का बनवतो? थोडंसं ऊन, थोडंसं वादळ आणि मग काय तर आपण कोमेजून जातो. मात्र जंगलातलं झाड कसं असतं? ते उन्हातही हिरवं, वादळातही डोलत राहतं. चला आज शिकूया घट्ट झाडाप्रमाणे जगण्याची कला. गमल्यातलं झाड म्हणजे आरामात जगणं. त्याला पाणी, खत, छाया सगळं काही मिळतं, पण ते नाजूक असतं. जंगलातलं झाड मात्र स्वतःच्या मुळांनी पोचतं, वादळात झुकतं, पण तुटत नाही. मग आपलं आयुष्यही गमल्यातल्या झाडासारखं बनवायचं का? थोडीशी समस्या आली की लगेचच खचून जायचं का? नाही ना? तर मग आयुष्याला जंगलातल्या एखाद्या विशाल झाडासारखं घडवा, जिथं कोणतीही परिस्थिती येऊ दे, त्याला न डगमगता ठामपणे उभे राहा. संघर्ष करा, यश तुमचेच आहे. जसं झाडाचं खरं बळ त्याच्या मुळांमध्ये असतं, अगदी तसंच तुमचं बळ असतं तुमच्या विचारांमध्ये. सकारात्मक विचार ठेवा. परिस्थिती कितीही कठीण असो, झाड कधीही वाढणं थांबवतो का हो? नाही ना? अगदी तसंच तुम्हीही तुमचे स्वप्न पूर्ण करायला सतत मेहनत करत राहा. आयुष्यात येणारा प्रत्येक बदल स्वीकारा, प्रत्येक चढउतार स्वीकारा. जसं की वसंत, पाऊस, थंडी, उन्हाळा, झाड कधीही तक्रार करत नाही. मित्रांनो, जगणं ही एक कला आहे. गमल्यातल्या फुलांसारखं नको, जंगलातल्या झाडासारखं जगा.